नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, मी बहिणाबाई चौधरींची कविता बोलते, तुम्हाला खूप आवडेल. छान कविता आहे, नक्की ऐका. आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर. मन मोकाट मोकाट त्याले ठाई ठाई वाटा, मन मोकाट मोकाट त्याले ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्यानं चालल्या पाण्यावरल्या रे राटा, जशा वाऱ्याने चालल्या पाण्यावरल्या रे लाटा. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर. मन लहरी लहरी त्याले हाती धरे कोण, मन लहरी लहरी त्याले हाती धरे कोण, उडाल र उडाल र जस वारा वावदन, उडाल र उडाल र जस वारा वावदन. मन जहरी जहरी त्याच न्यार रे तंतर, मन जहरी जहरी त्याच न्यार रे तंतर. अरे इचू साप बरा त्याले उतारे मंतर, अरे इचू साप बरा त्याले उतारे मंतर. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर. मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता होत भुईवर गेलं गेलं आभायात, आता होत भुईवर गेलं गेलं आभायात. मन चपय चपय त्याले नाही जरा धीर, मन चपय चपय त्याले नाही जरा धीर, त्याले व्हईसन इज आलं आलं धरतीवर, त्याले व्हईसन इज आलं आलं धरतीवर. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती आवरावरा फिरी येत पिकावर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर. मन एवड एवड जसा खाकसचा दाना, मन एवड एवड जसा खसखसचा दाना, मन केवड केवड आभायात भीमावना, मन केवड केवड आभायात भीमावेना. देवा कस दिलं मन आस नाही दुनियेत, देवा कस दिलं मन आस नाही दुनियेत, असा कसा रे तू योगी काय तुझी करामत, असा कसा रे तू योगी काय तुझी करामत. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर. देवा असं कसं मल असं कसं रे घडलं, देवा असं कसं मन असं कसं रे घडलं, कुठे जागेपणी तुले असं सपन पडलं, कुठे जागेपणी तुले असं सपन पडलं. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर. धन्यवाद.